आजचा दहा मिनिटाचा workout जबरदस्त असणार आहे. workout केल्यानंतर सांगा तुम्हाला कसा वाटतोय. रोज नवीन नवीनच करतोय आपण workout, पण फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. दहा मिनिटाचा टायमिंग लावतो, मॅडम काउंट करतील, मी चालू करतो. पहिल्यांदा वॉर्मअप सुरुवात करूया. दहा मिनिटात टायमिंग लावलेला आहे. चला स्टार्ट, वॉर्मअप करूया. ओके,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल एनर्जेटिक राहायचं आहे. मान पुढं मागं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्या,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात पाठीमागून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक. उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कंबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. जबरदस्त. आपण आपल्याला वेळ द्यायला लागलोय, स्वतःला वेळ द्यायला लागलोय. उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे. मग व्यायाम पण आपल्यालाच करायला पाहिजे, हालचाली पण आपल्यालाच करायला पाहिजेत. पायजवळ, गुडघे पुढे मागं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचा घोटा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय. नवीन लोकांनी रिपिटेशन कमी करायचे, पण करायचे. पायात अंतर. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे. हा, आवाजात कडकपणा पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके, वीस जंप करतोय आपण, वीस. ठीक आहे. नवीन लोकांनी सात ते दहा, इथून पुढचे सगळे रिपिटेशन सहा सात नवीन लोकांनी, जुन्या लोकांनी माझ्याबरोबर करायचे. ओके, जंप. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
गुडघे दुखत त्यांनी चालायचं फक्त जागेवर. ओके, नवीन लोकांनी गडबड करायची नाही, हळूहळू पोट कमी होणार आहे, वजन कमी होणार आहे, पण केलं तर, नाही केलं नुसतं व्हिडिओ बघितला अजिबात होणार नाही. ओके, हां चला पहिल्यांदा स्क्वॉटमध्ये वीस काउंट होल्ड करतोय. जेवढं जमेल तेवढं करायचं. ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, त्यांनी कशाचा तर आधार घ्या, भिंतीचा आधार घ्या, खिडकीचा आधार घ्या, कशाचा पण आधार घ्या. ठीक आहे, हां वीस काउंट होल्ड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लय भारी. हा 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 वेट ट्रेनिंग पण लय महत्वाचं आहे. मसल पण तुमचं चांगलं झालं पाहिजे. एक, व्हेरी गुड, लय भारी. आता चालणार आहे, मिलिटरीमध्ये कसं चालते नाही पाय वर घेऊन, त्या पद्धतीनं वीस काउंट. ओके, हां जेवढा गुडघा वर येईल तेवढा वर येऊ द्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पूर्ण इथं गुडघा ताण पडला पाहिजे पोटाला. एक, लय भारी. ओके, चला परत स्क्वॉटमध्ये गुडघा पायांच्या बोटाच्या पाठीमागे ठेवायचा आहे, पुढे जाऊन द्यायचं नाही. खुर्चीत कसं बसतो आपण, पाठीमागे सरून बसतो. ओके, त्या पद्धतीने. चल चला करू स्टार्ट. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लय भारी, निवांत बसायचं आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी गडबड करू नका, जेवढं जमतंय तेवढंच थांबायचं, एक्स्ट्रा करायचं नाही. एक, आपल्या शरीराची जेवढी कुवत आहे तेवढंच करायचं, ओव्हर काय करायचं नाही, ओव्हर करायचं नाही. ओके, हां परत हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रेस्ट थोडी. जबरदस्त एकदम एनर्जेटिक राहायचं, सुट्टी द्यायची नाही, सुट्टी द्यायची नाही. आपलं शरीर आहे, आपल्याला त्याला वळवायचं आहे. आणि काय चुकत नाही, व्यायाम कुठला चुकत नाही, ओव्हर काय करतच नाही ना आपण. तुमचे थोडे तुम्हाला पन्नास शंभर किलो वजन म्हणजे वजन आपण घेऊन बाहेर लागलो, काहीच नाही, बॉडी वेट आहे. ह्याला जर घेऊन चालतोय तर थोड्या त्याच्याकडून हालचाल योग्य व्यवस्थित करून घेतो, एवढाच फरक आहे. नेक्स्ट वीस काउंट. हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लय भारी, होल्ड करायचं आहे. ज्यांना जमत आहे त्यांनी गुडघं टेकले तर चालतात. लय भारी. आता मी दहा स्टेप करणार आहे. ज्यांना जमल त्यांनी करा, नाही जमल त्यांनी काय करायचं बघा. मी करणार आहे, परत उभा राहणार आहे, परत खाली पाय पाठीमागं. आता ज्यांना जमत नाही त्यांनी एवढंच असं हात पाय पाठीमागून पाय फक्त पुढे घ्या, जंप नाही केली तरी चालतंय. ओके, हां चला. हां
एक,
उभा राहतो, इथे जंप नाही घेत. हा,
दोन,
दोन,
तीन, चार, पाच,
लय भारी. जमते त्यांनी करा, गडबड करू नका, नाहीतर चालाय सांगितलं हात टेकून फक्त.
सहा, सात, आठ,
कमान,
नऊ
सुट्टी द्यायची नाही. हा,
आणि लास्ट दहा.
दहा. कुणी कुणी काय काय आज व्यायाम कसा केला शंभर टक्के सांगायचं आहे. दम भरला की थांबायचं, व्हिडिओ पॉज करायचा, ज्या दम भरला गुडघ्याच्या वरती हात ठेवायचा, नाकान श्वास तोंडान सोडायचा. फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत. जबरदस्त काय करायचं नाही, जबरदस्ती शरीराकडून करून घ्यायची नाही. होल्ड. हा, कंबर खाली. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी थांबा. एक. लय भारी, लय भारी, जबरदस्त. आजचा सेट कुणी कसा पूर्ण केला ते आवर्जून सांगा, पण सुट्टी द्यायची नाही. आणि आजपासून जरा जसा जसा वेळ मिळेल तसं आपण दुपारचा पण व्हिडिओ करायचे आहेत, दुपारी संध्याकाळी. आत्ता तर करायचाच, सकाळचा पण करा. हा व्हिडिओ जरी दुपारी संध्याकाळी केला तरी पण चालतोय. हालचालीत राहावा, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला वाटतं व्यायाम म्हणजे तास दीड तास दोन तासच करायला लागतो काय. आपण थोडं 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 करत जाऊ, पण सुट्टी द्यायची नाही. ओके, हां, परत. ओके,
एक, दोन, तीन. प्रत्येक वेळी उडी मारलं पाहिजे असं काही नाही, एक पाय पुढे पण घेऊ शकताय.
हो, चार.
चार,
काय करायचं का, हे असा आला असा उभा राहिला तर चालतंय.
हा, पाच,
ज्यांना जमत नाही त्यांनी.
सहा, सात, आठ, नऊ
लय भारी, कमॉन.
आणि दहा.
सुट्टी द्यायची नाही, कारण सांगायची नाहीत.
हां, वीस काउंट. पायात अंतर घेतलंय, शोल्डरपेक्षा पण दोन बोटं बाहेर. वीस काउंट करतोय, पुढं बेंड झालोय, पुढं हात. हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
एक. लय भारी, लय भारी, जबरदस्त. फक्त सातत्य ठेवायचं आहे. सातत्य पाहिजे, सातत्य खूप महत्त्वाचं आहे. ओके, हां, साईडला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा. दुसरी बाजू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
नवीन लोकांनी कमी. दहा. आणि आपली दहा मिनटं झालेली आहेत. आता बघा, एक मिनिट टायमिंग लावतोय. दहा मिनिटाचा व्यायाम कुणी कुणी कसा कसा केला ते शंभर टक्के सगळ्यांनी सांगा. एक मिनिटानं काय करतोय बघा, मी मागं पुढं साईडला साईडला चालणार आहे. एक मिनटं हात इथं ठेवून कुणी किती टक्के टार्गेट पूर्ण केलं ते पण सांगा. एक मिनिट टायमिंग आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना जमत नाही त्यांनी गडबड करू नका, उभा राहून चाला. केलंच पाहिजे प्रत्येक गोष्ट अशी नाही. एक नवीन ॲडव्हान्स लेवलला ज्यांची ज्यांची स्ट्रेंथ वाढली, काय होतंय बोलत बोलत कधी तुमचं workout पूर्ण झाला कळतच नाही, त्याच्यामुळे आपण ते घेत असतोय आणि तुमचा वेगळा कॉन्फिडन्स वाढतो. तुम्हाला वाटतं की मी हे करू शकतोय, मी हे करू शकते. म्हणजे माझ्या आमच्या महिला भगिनी असतील, आमचे ब बांधव असतील, पुरुष असतील, सर्वांसाठी. ओके, एक मिनिट टाईम.
पण ज्यांचा गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी चालाच.
हां, गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी चाला. तोल जातोय त्यांनी चाला. तोल गेलो काय वर पडणार नाही, खालीच पडणार आहे, त्यामुळे काय अडचण नाही. ओके, टायमिंग लावलं मी एक मिनिटाचं. हां, जागेवर चाला, मागं पुढं चाला, कसंही चाला, पण चाला. साईडला चाला तरी पण चालतंय, तुम्हाला जसं वाटतं तसं चाला, पण लय मजा आहे. किंवा जागेवर चाललं तरी चालतंय, बोलत बोलत बोलत. एक मिनिटाचं टाय टायमिंग आहे. ज्यांना वाटतंय की माझं दुखायला लागलंय त्यांनी उभा राहून चाला, काही नाही, हे केलंच पाहिजे असं काही नाही. किंवा होल्ड करा किंवा मलासनात बसा. Very good, very good, very good, very good. लय भारी, लय भारी, लय भारी. जम्प करा, चालतंय. लय भारी, लय भारी. एक मिनिट टाइमिंग आहे. आता आज कुणी कुणी किती टक्के पूर्ण केलं चॅलेंज ते सांगा, कारण हे पायाच्या घोट्यावरती पण जास्त ताण पडतो.
एक मिनिट टायमिंग लावलाय फक्त आपण. हां, ज्यांना वाटतंय दुखतंय त्यांनी थांबा, गडबड करू नका. तुम्ही साईडला साईडला केलं चालतंय, जम्प केलं तर चालतंय, किंवा पाय पुढं पाय पुढं केलं चालतंय. एक मिनिट झालेला आहे. पाय दुखत असेल तर खालीच बसा, पाय पुढे ढिलं सोडा, लूज करा. ओके. हां, तर अशा पद्धतीनं व्यायामाला कुठलीही कारणं कारणं सांगायचं नाही. व्यायामाला सुरुवात करा. कुणी कुणी किती टक्के व्यायाम पूर्ण केला, कसा वाटला आणि व्यायाम आणि चॅलेंज किती टक्के पूर्ण केला ते पण सांगा. धन्यवाद.